संध्याकाळी ऑफिसमधनं आल्यावरती घरी एवढा कामाचा पसारा पडलेला असतो ना, कितीही कामं आवरले तरी कामं काही आवरत नाहीत. हे नाही ते, ते नाही हे, काही ना काहीतरी काम पडलेलं असतं. मला दूध गरम करायचं होतं आणि दूध ठेवलेलं होतं मी फ्रीझरमध्ये, त्याचा पूर्ण झालेला बर्फ तर मी त्याला एका टोपामध्ये घेतलं, पाणी टाकलं आणि त्याला मेल्ट होण्यासाठी ठेवून दिलं. हे बघा, जेवण झाल्यावरती भांड्याचा एवढा पसारा पडलेला होता ना, लिटरली पूर्ण किचन भरलेलं होतं. म्हटलं आता किती वाजतात ही भांडी घासायला काय माहीत. तर मी पटापटा भांडी घासायला घेतली, कारण भरपूर भांडी पडलेली होती. आज सकाळी मला थोडंसं निघायला लेट झाल्यामुळे सकाळची पण थोडीशी भांडी माझी ठेवलेली होती मी सिंकमध्ये आणि ऑफिसला जायला मला लेट होत होता. मग म्हटलं चला आता एवढी भांडी पडलेली आहेत, आपल्याला हेल्प करायला तर कोणी नाही, ही कामं तर आपल्यालाच करायची आहेत. तर मग पटापटा भांडी घासायला घेतली आणि सगळी भांडी मी जवळजवळ मला एक वीस ते पंचवीस मिनटं गेली भांडी घासण्यामध्ये. ही कामं काय कधी संपणारी नाही आहेत, म्हणजे त्याला नेवर एंडिंग आहे या कामांना, कधीच संपणार नाही आहे ही कामं. प्रत्येक बाईच्या आयुष्यामध्ये ही कामं आहेतच आहेत. तर म्हटलं चला जाऊ दे, ही कामं आपल्यालाच करायची, कोणी तर आपल्याला हेल्प करणार नाही, कारण मला पुढे अजून भरपूर काही कामं करायची होती. सकाळची जेवणाची म्हणजे डब्याची तयारी करून ठेवायची होती, म्हणून पटापटा मग भांडी घासायला घेतली, कारण की उद्या होता बुधवार आणि बुधवार म्हणजे उद्या मार्गशीर्ष सॉरी श्रावण चालू होणार होतं, मार्गशीर्ष नाही श्रावण चालू होणार होतं आणि गटारीचा उद्या त्याचा शेवटचा दिवस होता. तर मी तेच विचार करत होती, कारण घरी कोळंबी होती आणि कोळंबीचं मी काय बनवू, भांडी घासता घासता मी हा सगळा विचार करत होती. कोळंबीचं कालवण बनवू, कोळंबी फ्राय करू, कोळंबीची बिर्याणी बनवू, हा सगळा विचार माझ्या डोक्यामध्ये चालू होता भांडी घासता घासता. बघा तुम्ही बघत असाल एवढी भांडी माझ्याकडे पडलेली होती ना, मला लिटरली खूप कंटाळा येईल. आणि ऑफिसवरनं आलं ना की कामं होत करते मी थोडीफार, पण खूप कामं वाढली ना कारण खूप स्ट्रेस येतं, खूप कंटाळा येतो, कारण आपण ट्रेनमधनं खूप दगदग करून आलेलो असतो. पण काय शेवटी कामं ती आपल्यालाच करायची आहेत. मग किती पण काही झालं तरी पण ती आपण कामं करतोच. म्हणजे स्त्रीच्या अंगामध्ये ती शक्तीच आहे, त्याला ती किती पण दमलेली असू देत किंवा कितीही थकलेली असू देत तरी पण ती सगळी कामं आवर्जून करतेच करते. आणि तिच्याशिवाय दुसरं ते कोण काम, हां किंवा तरी समीर मला जेव्हा बरं वगैरे नसतं किंवा काय, तर ते समीर मला नक्की हेल्प करतो ह्या गोष्टींना, की कुठे थोडीशी भांडी घासू देत किंवा झाडू वगैरे मारून घेऊ दे, मशीन वगैरे लावू देत, ह्या सगळ्या गोष्टी समीर नेहमी करतोच करतो. तर मग मी सगळं भांडी वगैरे आवरले, सगळ्या टाईल्स वगैरे पुसून घेतल्या मस्तपैकी.
कारण की टाईल्सवरती सगळं पाणी वगैरे उडतं. आणि त्या दिवशी समीरने बाहेरनं जेवण मागवलेलं होतं, तेव्हा ना ह्या त्याच्यासोबत काही ज्यूस आले होते. म्हणजे एक लेमन सरबतसारखंच होतं, लिंबू सरबतच होतं ते, पण थोडंसं वेगळ्या टाईपमध्ये होतं. त्यात जलजिरा वगैरे टाकलेलं होतं. पण त्याच्या त्या बॉटल्स होत्या त्या एवढ्या क्यूट होत्या बॉटल्स ना, तुम्ही त्या बॉटलना बघा धुवून ठेवून दिल्या, मी टाकून नाही दिल्या, कारण मला ना बॉटल्सचं खूप क्रेज आहे. म्हणजे मी कुठलीही बॉटल दिसली ना का ते जमा करून ठेवते. माझ्या घरात पण तुम्ही कधी बघाल ना, सगळं पूर्ण अख्खं घर शोधलात ना तुम्हाला खूप बॉटल मिळतील, एवढ्या माझ्याकडे बॉटल्स आहेत. मी त्याच्यानंतर त्यांनी काचेच्या दोन बॉटल मागवलेल्या, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या प्रकारचं ड्रिंक होतं ते मागवलेलं होतं. त्या काचेच्या बॉटल पण मी ठेवून दिले. म्हटलं मला मनी प्लांट त्याच्यामध्ये लावायचे, कारण काचेच्या आणि प्लास्टिकच्या प्लास्टिकच्या बॉटल तर मी खूप रेअरली ठेवते, पण काचेच्या बॉटल दिसल्यावरती मी सोडत नाही. तर मी त्या मला खूप क्रेविंग आहे त्याचं की असं म्हणलात तरी चालेल, मी ते सगळ्या जमा करून ठेवून देते. आणि नंतर मग आलं सकाळच्या तयारीचा प्रश्न, तर कोळंबी आता साफ करायची होती. एक बिग टास्क, म्हणजे खूप मोठा टास्क होता माझ्याकडे तो कोळंबी साफ करणं. म्हणजे म्हणजे त्याला कोळंबी जेवणाच्या अगोदर साफ करून ठेवलेली होती, पण त्याचे ते धागे काढायचे ना, तो सगळ्यात मोठा टास्क असतो, कारण की तो धागा आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. म्हणजे त्यांनी त्रास होतो आपल्याला, पोट वगैरे दुखतं किंवा जुलाब वगैरे होतात. तर त्यामुळे कोळंबीमधला जो मधला धागा असतो तो आवर्जून तुम्ही काढत जा, कारण की त्याच्याने आपल्याला पोटाला त्रास होतो आणि जुलाब वगैरे होतात म्हणून. तर हे बघा मी त्यातले ना सगळे असे धागे, आणि तो एक एक धागा काढायचा म्हणजे एवढा वेळ जातो ना, खूप वेळ जातो तो धागा काढायला. पण मी तरी पण सगळे धागे त्याच्यातले काढले एक एक करून. आणि ती पूर्ण मस्त असं क्लीन केली, कारण जवळजवळ ते पण क्लीन करायला मला भरपूर वेळ गेला आणि ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, कारण की सकाळी म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी मी करायला जर जाणार तर मला खूप वेळ होणार, म्हणून म्हटलं मी आत्ताच ह्या सगळ्या गोष्टी करून रेडी करून ठेवून देते. कारण कालच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला दाखवलेलं होतं, तुम्ही जर रात्रीच पूर्वतयारी काही गोष्टींची करून ठेवली ना, सकाळी घाई होत नाही आणि पटकन होते. आणि मला तसं पण हे धुवून छान मॅग्नेट करून ठेवून द्यायची होती. आणि कोळंबी तुम्ही छान मॅग्नेट करून ठेवली, म्हणजे कोळंबी असू देत किंवा फिश असू देत किंवा चिकन असू देत, छान असं मॅग्नेट करून ठेवलं ना तर ते जेवणाला जी टेस्ट असते ना ती खूप वेगळी असते आणि खूप छान लागतं जेवण, कारण त्यामध्ये ते मसाले सगळे जे असतात ना ते छान मुरतात आतमध्ये.
फिशमध्ये म्हणा किंवा चिकनमध्ये म्हणा, तर छान मुरतात मसाले ते, कारण आपण रात्रभर मॅग्नेट करून ठेवतो. तुम्ही एक दोन तास पण करून ठेवू शकता, असं काही नाही आहे. पण सकाळी मला तेवढा वेळ नसतो, कारण मी पाच सव्वा पाचला उठते आणि साडेसहाला श्रीची बस येते, त्यामुळे माझ्याकडे तेवढा वेळ नसतो, खूप कमी वेळ माझ्याकडे असतो, म्हणून मला ते पटापट करायचं असतं. तर म्हणून मी रात्री सगळी पूर्वतयारी करून ठेवते. तर मी ती सगळे धागे काढले व्यवस्थित प्रकारे आणि व्यवस्थित काढायचे, लास्टच्या शेपटीपर्यंत त्याचा धागा उरलेला असतो, तो असा कटिंग करून घ्यायचा चाकूने आणि काढायचा आहे. तर ते व्यवस्थित सगळे धागे निघतात आणि त्यांनी मग आपल्याला काही त्रास होत नाही. कारण कोळंबी तशी पण खूप हीट आहे कोळंबीमध्ये, कोळंबी खूप गरम आहे, तर सगळ्यांनाच जमते किंवा सगळ्यांनाच पचते असं नाही आहे. तर काही काहींना कोळंबी खूप त्रास होतो, गरम पडते खाल्ल्यावरती किंवा लूज मोशन वगैरे होतात. तर त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही खा आणि ते धागे आवर्जून त्याचे काढा. हे बघा, मी मस्त छानपैकी त्याला क्लीन केली, त्यातलं पाणी वगैरे सगळं काढून घेतलं आणि पुन्हा एकदा मला अजून एक काम वाढलं. म्हणजे मगाशी मी छान किचन वगैरे धुवून घेतलेलं, पुसून घेतलेलं, घासून घेतलेलं. आता पुन्हा मला ते किचन, म्हणतात ना, बाई बाईची कामं कधी संपत नाही, ती वाढत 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 जातात, त्याला नेवर एंडिंग आहे. तर मी परत मग ते, कारण की मला घाण आवडत नाही घरामध्ये, त्याचा वास आलेला, कारण कोळंबीचा तुम्हाला माहिती आहे वास खूप येतो. आणि म्हणून मी परत किचन सगळं लिक्विड वगैरे टाकलं आणि परत एकदा घासून पुन्हा ते सिंक वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन करून ठेवून दिलं, कारण की वास आला परत फिशचा तर मग मला ते आवडणार नाही म्हणून. तर आणि भांडी पण मी बाहेरच ठेवते, कारण की पाणी चांगल्या प्रकारे गळतं. मध्ये मी टपात ठेवत होती, पण ते पाणी टपात राहिल्यामुळे मग परत कधी मच्छर वगैरे येतात, मग समीर मला ओरडू नको म्हणून बाहेरच ठेव, ते पाणी सगळं नितळून जातं आणि बेसिनमध्ये मग सकाळी उठलं की सगळं पाणी बेसिनमध्ये काढते मी आपल्या सिंकमध्ये, आणि भांडी स स्वच्छ मस्त कोरडी झालेली असतात, मग ती मी जाळीमध्ये ठेवून देते किंवा मग खाली ट्रॉलीमध्ये ठेवून देते डायरेक्टली. हे बघा, अशा प्रकारे माझं हे डबल काम झालेलं आहे आज, तुम्हाला म्हणता येईल. म्हणजे मी दोन वेळा ती सिंक धुतली, ती टाईल्स पुसली, अशा माझं दोन वेळा हे सगळं काम झालं. म्हणजे रात्री झोपेपर्यंत अजून एक त्याच्यावरनं हात फिरेल माझा. आणि नंतर मग मी कोळंबी मॅग्नेट करायला घेतली. म्हटलं त्याला जास्त काही नाही लावलं, मीठ मसाला आणि हळद. तुम्हाला अद्रक लसूणची पेस्ट असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. मी ती नाही टाकली, पण थोडंसं मी अद्रक लसूण किसून टाकलं वरतून, कारण मला ते त्याची टेस्ट पेस्टपेक्षा किसून टाकल्याची टेस्ट खूप वेगळी लागते आणि मला ती खूप आवडते आणि खूप मस्त लागते टेस्ट त्याची. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. पेस्ट टाकण्यापेक्षा अद्रक आणि लसूण ना ठेचून नाही टाकायचं, किसून टाका, खूप छान टेस्ट लागते त्याची, खूप मस्त लागतं. आणि तर हे सगळं मी असं रेडी करून इथे मॅग्नेट करायला डब्बा बंद केला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला. थोडा वेळ मी आधी फ्रीझरमध्ये ठेवलेला झोपायला जायच्या अगोदर, कारण की म्हटलं थोडंसं ते घट्ट होईल असं. आणि पण एक प्रॉब्लेम झाला की मी तो फ्रीझरमध्ये ठेवला आणि रात्री तो फ्रीझरमध्येच राहिला डब्बा. मी त्याला काढायची विसरली. म्हटलं झोपायला जायच्या अगोदर मी तो डबा काढून घेईन, पण तो मी विसरली. आणि सकाळी मला बरोबर साडेचारला जाग आली, तर तेव्हा मला आठवलं की अरे हां, मी मच्छीचा डब्बा वरतीच ठेवून दिला फ्रीझरमध्ये, खाली ठेवलाच नाही. अरे देवा, आता काय करायचं? लगेच तशीच उठली, बाहेर आली हॉलमध्ये, फ्रीज खोलला, लाईट पण नाही लावली, काहीच नाही. फ्रीज खोलला, तो पहिला डब्बा काढला. म्हणजे बघा आपल्या माइंडमध्ये, आउट ऑफ माइंड आपल्या किती गोष्टी अशा चालू असतात की आपल्याला सकाळी उठायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. म्हणजे जाग आल्यावरती पण पहिलं आपल्याला तेच आठवतं आहे, अरे जेवण करायचं आहे, टिफिन बनवायचं आहे, श्रीला टिफिन द्यायचं आहे, मिस्टरांना टिफिन द्यायचं आहे. ह्याच गोष्टी सगळ्या आवरत अस आठवत असतात आपल्याला. आणि त्याच्यानंतर मला माझं पुन्हा एकदा हे बघा एक काम वाढलं. मी जी पिशवी पाण्यामध्ये ठेवलेली होती त्याला कुठेतरी काहीतरी लागलं आणि ती पिशवी फाटली आणि सगळं दूध त्या पाण्यामध्ये उतरलं आणि पुन्हा माझं एक अजून एक काम वाढलं. तर मी परत ते टोप घासलं, परत बेसिन धुतलं, परत आजूबाजूचा किचन सगळं साफ केलं. लिटरली मला ना म्हणजे एवढा कंटाळा पण आलेला की बाबा एकावर एक एकावर एक काम वाढतच चाललेत, कामं काही संपतच नाही आहे. पण ती करण्याची ताकद आपल्याकडे असते आणि आपण ती कामं करतो. तर तसंच मी कामावरनं आल्यावर पण म्हणजे मी लिटरली दोन तासचा ट्रॅव्हल स्टँडिंग राहून येते. मला सीट बस मिळा मिळत नाही बसायला. मी स्टँडिंगनी येते, स्टँडिंगनी जाते, पण घरी आल्यावरती पुन्हा स्टँडिंग असते. म्हणजे किचन ब आवरायचं आहे, जेवण बनवायचं आहे, सगळी भांडी घासायची आहेत, हे करायला पण परत स्टँडिंग असते. पण तेवढी शक्ती आपल्याला देव देतो आणि आपण तेवढी कामं कम्प्लिटली करतो. आणि हे म्हणजे सकाळला मी मनुके रात्री भिजत घालून ठेवते, ते रेग्युलरप्रमाणे मी आज पण सगळे धुतले वगैरे छान त्याला आणि पुन्हा एकदा ते भिजत घालून ठेवून दिले, कारण की ब्लड वाढण्यासाठी मला ते खूप काम करतं आहे. म्हणून आता पुढच्या जेव्हा मी सहा सात तारखेला ब्लड टेस्ट करेन तेव्हा किती इम्प्रूव्हमेंट झालेली आहे, म्हणजे ब्लड किती वाढलेलं आहे ते मला बघायचं आहे. तर मग म्हणून मी ती रोज सकाळी मनुके खातेच खाते न चुकता. तर मग गॅस वगैरे बंद केलं, सगळं किचन वगैरे आवरलं. म्हटलं चला आता सगळं आवरलं तर जाऊन झोपूया. बघा मस्त किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. तर म्हटलं आधी बाहेर जाऊन बघूया.
श्रीने काय पसारा केला आहे का. आणि ह्या बघा मी ज्या ऑफिसमधनं वेली आणलेल्या खूप मस्त बहरलेल्या आहेत, छान त्याला पालवी फुटलेली आहे नवीन, क्यूट असे पानं आलेले आहेत छोटे छोटे त्याला, खूप छान वाटतात आहेत. म्हणजे नवीन पालवी फुटलेली आहे त्याला. आणि दोन बॉटलमध्ये मी त्याला डिवाईड केला. आता अजून दोन बॉटलमध्ये मी लावणार आहे मनी प्लांट, मला खूप आवडतात म्हणून मी त्या काचेच्या बॉटल सांभाळून ठेवून दिलेल्या आहेत. तर म्हटलं चला आता सगळी कामं आवरलेली आहेत तर आता आपण झोपायला जाऊया. फक्त बाहेर जाऊन बघूया एकदा काय पसारा श्रीने केलेला आहे तर. बट ऑब्वियस श्रीने डेलीप्रमाणे हा पसारा केलेला होता. म्हणजे तो कुशन कुठे कुठे नेऊन ठेवतो ना काहीच पत्ता नाही. आणि हे बघा इथला टेडी कुठे गेला आहे, डॉगी कुठे गेला आहे काही माहीत नाही. तर मी जवळ येऊन बिच बघितलं तर बिचारा तो खाली पडलेला होता. बघा त्याचे काय हाल करून ठेवले श्रीनी माझ्या, सगळा पसारा करून ठेवलेला होता. तर नंतर सगळं आवरलं. त्याच्या स्कूलच्या सगळ्या वस्तू मी एका टेबलवर ठेवल्या, टाय बेल्ट वगैरे, त्याचा पाऊच, सगळ्या कुशन्स वगैरे लावून घेतल्या. आणि माझ्या डॉगीला पहिलं वर काढून, कारण हा माझा डॉगी आहे, मला खूप आवडतो. आणि मग किचनची लाईट वगैरे बंद केली. असे करता करता साडेबारा वाजले मला आणि माझी कामं संपलेली होती. म्हटलं चला आता आपण जाऊन झोपूया, कारण बाहेर पण पूर्ण अंधार झाला आहे सगळं. बघा साडेबारा वाजलेत, सगळी शांतता झालेली आहे, सगळे लोकं झोपले होते, आमचे दोघं पण झोपलेले होते बेडरूमचा दरवाजा लावून. तर म्हटलं चला बाहेर मस्त शांत वातावरण झालं तर आपण पण जाऊन झोपूया. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी बाय.